श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 20 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस कसा असेल? आज कोणत्या राशीच्या लोकांना मिळणार नोकरी? कोणाच्या व्यवसायात होणार वृद्धी? कोणत्या राशींना नवीन आव्हानांना सामोरे जावे लागेल? आज 12 राशींच्या जीवनात नेमके काय घडणार, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडाल. नवीन अधिकार हातात येतील. विवाह इच्छुकांना पुढील बोलणीसाठी शुभ दिवस. व्यावसायिक विस्तारासाठी अनुकूल दिवस आहे. चार चौघात आपली कला दाखवाल. एकाच वेळी अनेक कामे समोरी येतील. प्रवास जपून करावा. संभ्रमात कोणतेही काम करू नका. वृषभ, संसर्गजन्य विकारांपासून काळजी घ्या. जुनी कामे मार्गी लागतील. ताणतणाव दूर होईल. काही सकारात्मक वार्ता मिळतील. समोरच्यावर एकदम विश्वास ठेवू नका. मानसिक तणाव निवळतील. लाभ पदरात पाडून घ्यायला धावपळ होईल. पालकांच्या सल्ल्याने कामे कराल. घरातील वातावरण आनंदी राहील. मिथुन, आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. अधिकारी वर्गाकडून पूर्ण सहयोग मिळेल. मन स्थिर ठेवा. गोड बोलून कामे करून घ्याल. नियोजन व कौशल्य पणाला लागू शकते. व्यवसायात पुढारीपणा दाखवाल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. कामाच्या ठिकाणी वादात पडू नका. धार्मिक रस वाढेल. कर्क, कर्जाची प्रकरणे मिटतील. अनपेक्षित उत्तराची प्रतीक्षा संपेल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. कार्यक्षेत्रात जोखीम पत्करताना सावधानता बाळगा. तब्येतीत सुधारणा होईल. प्रलंबित कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. घरातील कामात आनंद मिळेल. जुनी कामे संपुष्टात येतील. दिवसाचा उत्तरार्ध मित्रांसोबत घालवाल. सिंह, भागीदारीत व्यवसाय सुरू कराल. आत्मविश्वास वाढीस लागेल. सर्वांशी सामंजस्याने वागाल. झालेल्या लाभाची वाच्यता करू नये. आपले स्पर्धक त्रास देऊ शकतात. समोरच्याचे वर्चस्व राहील. ज्येष्ठ अधिकाऱ्यांची गाठ पडेल. घरात चांगले कार्य घडेल. प्रेमसंबंध मानसिक शांतता प्रदान करतील. कन्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. घरातील वातावरण खेळकर राहील. जुन्या प्रश्नांची उकल होईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अचानक लाभाची शक्यता. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. भावंडांची भेट होऊ शकते. तुमच्यावर शंका घेतली जाईल असे वागू नका. तूळ. व्यवसाय विस्ताराचा विचार कराल. अनपेक्षित लाभ होतील. कर्ज व्यवहार टाळावेत. कामात क्षुल्लक समस्या येतील. व्यवसायात स्वतःचं अस्तित्व निर्माण कराल. भावंडांशी नाते दृढ होईल. जमिनीतील गुंतवणूक लाभदायक ठरेल. मित्रांशी सलोख्याने वागावे. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक. व्यावसायिक लाभाकडे लक्ष ठेवावे. सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. आर्थिक बाजू संतुलित ठेवावी. नको असलेले विचार मनातून काढून टाका. मनातील निराशा दूर सारावी. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य राहील. खाण्यापिण्याची रेलचेल राहील. केवळ कामावरच लक्ष केंद्रित करावे. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. धनु. सामाजिक कामात सहभागी होता येईल. व्यापाऱ्यांनी आळस दूर सारावा. मन शांत ठेवावे. नवीन वाचन किंवा लिखाण चालू करा. फिरायला जाण्याची संधी मिळेल. आपल्या तत्ववादी स्वभावाला मुराद घालावी लागेल. नवीन ओळख होईल. कुटुंबासोबत दिवस चांगला जाईल. मानसिक शांतता लाभेल. मकर. हसत खेळत घरात रमून जाल. नवीन गोष्टी शिकण्यावर भर द्याल. मानसिक समस्या जाणवू शकतात. मनाची चलबिचलता जाणवेल. संयमाने परिस्थिती हाताळा. तरुणांची मैत्री वाढेल. वैयक्तिक समस्या सोडवता येतील. कौटुंबिक जबाबदारी पूर्ण कराल. जुनी कामे पूर्ण करण्याचा ध्यास घ्यावा. रागावर नियंत्रण ठेवा. कुंभ. घरातील कामे पूर्ण कराल. रचनात्मक कामे करावीत. बोलण्यातून लोकसंग्रह वाढवाल. पुढील परिस्थितीचा योग्य अंदाज घ्यावा. सहकाऱ्यांची उत्तम मदत मिळेल. आरोग्याची काळजी घ्यावी. मुलांचे प्रेम वाढेल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. तुमचा मान सन्मान वाढेल. नवीन प्रस्तावाकडे लक्ष ठेवावे. मीन.
गरज नसताना आक्रमक होऊ नका. भेटवस्तू मिळण्याची शक्यता. घरातून काम करण्याची संधी चालून येईल. आपल्या मताबद्दल आग्रही राहाल. शेअर्समध्ये लाभ संभवतो. घाईघाईने निर्णय घेऊ नका. कृतीतून वाद उत्पन्न होऊ देऊ नका. योग्य जागी गुंतवणूक कराल. मतभेद टाळावेत. स्वतःचा मान राखून वागावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.